नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण विभाग याची जी परीक्षा आहे ते चार मार्चपासून सुरू होणार आहे आणि जर तुम्ही यासाठी आपला अर्ज भरलेला असेल आणि तुमची जर एक्झाम असेल तर हा व्हिडिओ तुमच्याकडे खूप महत्त्वाचा आहे. तसेच मित्रांनो, तुम्ही जर B M C कार्यकारी सहाय्यक यासाठी एक्झाम दिलेली असेल तर याचा निकाल आता जाहीर करण्यात आलेला आहे. तर तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहे हे पण या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. तर या दोन्ही बाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. मित्रांनो, समाज कल्याण विभागाचे प्रवेशपत्र या ठिकाणी उपलब्ध झालेले आहे. तुमच्या प्रोफाईलमध्ये जाऊन तुम्हाला आपले प्रवेशपत्र डाउनलोड करावे लागणार आहे. ठीक आहे, प्रोफाईलमध्येच तुम्हाला प्रवेशपत्र मिळून जाईल. तर या ठिकाणी बघा, चार मार्चपासून तुमची परीक्षेला सुरुवात होणार आहे आणि पेपर हा तीन शिफ्टमध्ये राहणार आहे. नऊ ते अकरा, एक ते तीन आणि पाच ते सात अशा अशा तीन शिफ्टमध्ये तुमचे पेपर या ठिकाणी होणार आहे. आणि तुम्ही ज्या पोस्टसाठी अर्ज भरलेला असेल त्याची एक्झाम केव्हा येणार आहे हे तुम्हाला माहीतच असेल. नाही माहीत झालं ते संपूर्ण वेळापत्रक एकदा पुन्हा चेक करून घ्यायचं. हे संपूर्ण वेळापत्रक तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केलं जाईल. तर बघा मित्रांनो, जेव्हा तुम्ही प्रवेशपत्र डाउनलोड कराल तर त्यावरच्या सूचना ज्या आहे हे तुम्हाला संपूर्ण एकदा पुन्हा व्यवस्थित वाचावं लागेल. लक्षात ठेवायचं, संपूर्ण सूचना हा व्यवस्थित वाचावं लागेल. ठीक आहे. नंबर दहा, सोडवलेल्या प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी झिरो पॉईंट पाच गुणाचे ऋणात्मक गुण असेल. तर म्हणजे या ठिकाणी तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. ठेवायचं, यामध्ये निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. जेव्हा तुम्ही अर्ज भरलेला होता, अर्ज भरताना कोणत्याही प्रकारचे निगेटिव्ह मार्किंगचा उल्लेख नव्हता, पण आता या ठिकाणी स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे, त्यासाठी या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. हा खूप मोठा बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे. कारण आतापर्यंत टी सी एसने बऱ्याचशा एक्झाम घेतलेल्या होत्या, पण त्याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नव्हते. पण आता जे काही एक्झाम घेत आहेत ते त्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग देत आहे. तर जसे की आता अंगणवाडीची एक्झाम सुरू आहे, अंगणवाडी सुपरवायझर, त्यामध्ये पण निगेटिव्ह मार्किंग आहे आणि यामध्ये पण आता यांनी निगेटिव्ह मार्किंग हे ॲड केलेलं आहे, जाहीर केलेलं आहे. म्हणून पेपर सोडवताना ह्या गोष्टीकडे लक्ष ठेवायचं आहे. आता यामध्ये निगेटिव्ह मार्किंग राहणार आहे. जर तुमचा एक प्रश्न चुकला तर तुमचा अर्धा मार्क या ठिकाणी कमी केला जाणार आहे. तर बघा मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये कार्यकारी सहाय्यक या पदाची भरती निघालेली होती, अठराशे शेहेचाळीस जागा होत्या. तर आता याचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. हो मित्रांनो, आता याचा पूर्णपणे निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. बघा मित्रांनो, हा जो निकाल हा संपूर्ण नॉर्मलायझेशन करून जाहीर केलेला अंतिम निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. संपूर्ण निकाल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी बॅचनुसार टाईमटेबल दिलेला आहे, म्हणजे शिफ्टनुसार किती विद्यार्थी प्रेझेंट होते संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर आता बघा तुमचा निकाल, तर या ठिकाणी रोल नंबरनुसार निकाल जाहीर केलेला आहे. तुमचा रोल नंबर, तुमचा ॲप्लिकेशन नंबर, तुम्हाला मिळालेले मार्क्स, तुमचे मार्क्स आणि नॉर्मलायझेशन केल्यानंतर मार्क्स किती कमी झाले, किती जास्त झाले हे या ठिकाणी दिलेलं आहे. तर बघा, एकशे सत्तरवरून सत्तेचाळीस झाले, नव्वदवरून अठ्ठ्याऐंशी झाले, अठ्ठ्याण्णववरून एकशे वीस झाले, एकशे अठ्ठावीसवरून एकशे एकोणपन्नास झाले. तर अशा प्रकारे नॉर्मलायझेशन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. कोणाचे मार्क नॉर्मलायझेशनमध्ये कमी झालेले आहे आणि कोणाचे मार्क्स नॉर्मलायझेशनमध्ये जास्त झालेले आहे. ठीक आहे, किती मार्क्स वाढलेत बघा, एकशे शेहेचाळीसहून डायरेक्ट एकशे चौसष्टवर गेलेला आहे विद्यार्थी. म्हणजे अशा प्रकारे नॉर्मलायझेशन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्याला नॉर्मलायझेशनचा फायदा होतो आणि बऱ्याचशा विद्यार्थ्याला नॉर्मलायझेशनमुळे तोटा पण या ठिकाणी होतो. तर संपूर्ण निकाल मित्रांनो या ठिकाणी जाहीर केलेला आहे, अंतिम निकाल आहे. तर या निकालाच्या आधारावर तुमची अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर केल्या जाणार आहे. मित्रांनो, एक्क्याण्णव हजार दोनशे बावन्न विद्यार्थ्यांनी एक्झाम या ठिकाणी दिलेली आहे. ठीक आहे, तर अठराशे शेहेचाळीस जागा होत्या आणि त्यासाठी एक्क्याण्णव हजार दोनशे ब्याण्णव विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे. हा संपूर्ण निकाल तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केला जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
मित्रांनो, याचा जो कटऑफ आहे कॅटेगरीनुसार वेगवेगळा जाहीर केला जाणार आहे. जसा कटऑफ जो आहे हा कमी लागण्याची शक्यता आहे, कारण यामध्ये विद्यार्थी हे कमी असल्यामुळे कटऑफ पण या ठिकाणी कमीत कमी लागण्याची शक्यता आहे. जसा तलाठीचा कटऑफ लागलेला होता तसा प्रकारचा कटऑफ याचा लागणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. कमी याचा कटऑफ लागण्याची शक्यता आहे, म्हणजे एकशे पासष्ट सत्तरवर पण विद्यार्थ्याची नियुक्ती या ठिकाणी होण्याची जास्तीत जास्त चान्सेस आहे. ठीक आहे मित्रांनो, हे संपूर्ण पी डी एफ जे आहे हे तुम्हाला टेलिग्रामवर मिळून जाईल. आणि लक्षात ठेवायचं, समाज कल्याणचे प्रवेशपत्र आलेले संबंधित विद्यार्थ्यांनी आपले प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यायचे आणि समाज कल्याणसाठी निगेटिव्ह मार्किंग असणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवणे गरजेचं राहणार आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.